नमस्कार सर्व भावी शिक्षकांचं. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आनंदाची बातमी आहे की टी ई टी भरती आपली सप्टेंबर, ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्यामध्ये कोणत्याही क्षणी होऊ शकते. या भरती परीक्षेमध्ये आपल्याला एकाच प्रयत्नामध्ये जॉब करून काय करायचं आहे, आपल्याला Crack करायचे आहे. एकाच प्रयत्नामध्ये आपल्याला जॉब करून ही परीक्षा काय करायची आहे, Crack करायची आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला Strategy कशी असली पाहिजे, अभ्यासाचं नियोजन आपलं कसं असलं पाहिजे, तर याच्यासाठी हा आपण व्हिडिओ घेणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे की जेणेकरून तुमचं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आणि तुमचं एक अभ्यासाचं नियोजन आणि त्या अभ्यासाच्या नियोजनाची दिशा या ठिकाणी तुम्हाला काय भेटू शकेल. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना अभ्यासक्रम माहीतच आहे. जर काही जणांना अभ्यासक्रम माहीत नसेल, काही जण नवीन असतील, तर या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आपल्याला या ठिकाणी वेगवेगळ्या विषयाचे जे या ठिकाणी पेपर असतात, पेपर एकला आपल्याला पाच विषय आहेत आणि पेपर टूला या ठिकाणी आपल्याला किती विषय आहेत, पेपर टूला सुद्धा पाचच विषय आहेत. फक्त एवढंच आहे की सामाजिक शास्त्र जो विषय आहे तो पेपर टूचा ऑप्शनलमध्ये कमी आहे. तर या ठिकाणी बघा, पेपर आपल्याला एक ते पाच जर असेल तुमचं पेपर वन द्यायचा असेल तर पेपर वनला तुम्हाला मराठी तीस प्रश्न तीस गुण, गणित तीस प्रश्न तीस गुण, इंग्रजी तीस प्रश्न तीस गुण आणि बालमानसशास्त्र तीस प्रश्न तीस गुण. तसंच या ठिकाणी परिसर अभ्यासासाठी तीस प्रश्न तीस गुण आहेत. तर मित्रांनो, एका प्रयत्नामध्ये पास होणं काहीच कठीण नाही आहे, कारण की ही क्वालिफाईंग एक्झाम आहे. इथं आपल्याला सिलेक्शन लिस्टमध्ये यायचं आहे का नाही, इथं आपल्याला फक्त क्वालिफाय व्हायचं आहे. काय व्हायचं आहे, क्वालिफाय व्हायचं आहे. तर या ठिकाणी पेपर टू, आता जे या ठिकाणी सहा ते आठला शिक्षक इच्छितात अशांना पेपर टू द्यायचा आहे. पेपर टूमध्ये या ठिकाणी मराठी कॉमन आहे, बालमानसशास्त्र, इंग्रजी हे तिन्ही विषय तुमचे पेपर वनला पण आहेत. आणि आता ज्यांचं एम एस, ज्यांचं बी एस सी किंवा ज्यांचं बी कॉम झालेलं आहे किंवा जे या ठिकाणी गणित विज्ञान या ठिकाणी शिकू इच्छितात अशांना या ठिकाणी पेपर टूला गणित विज्ञान या विषयाचे साठ प्रश्न येणार आहेत. किती गणित विज्ञान, किंवा जे या ठिकाणी लँग्वेजचे शिक्षक होणार आहेत किंवा सामाजिक शास्त्राचे शिक्षक होणार आहे त्यांना सामाजिक शास्त्राचे टोटल साठ प्रश्न आणि साठ गुण या ठिकाणी येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं तर पेपर वनचे तीन विषय आणि पेपर टूचे तीन विषय यामध्ये काहीही बदल नाही, काहीच बदल नाही. फक्त पेपर टूमध्ये काय आहे की जे गणित यांना आहे तेच गणित इथं कुठं आहे, ऑप्शनलमध्ये आहे. फक्त एवढंच की इथं विज्ञान जे आहे ते या ठिकाणी जास्तीत जास्त वाढते. तर या विज्ञानचं सुद्धा टेस्ट टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण की डबल अकॅडमीनं काय केलेलं आहे, मराठी, बालमानसशास्त्र, इंग्रजी, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र सर्व विषयाच्या नोट्ससुद्धा तयार केलेल्या आहेत. विशेष म्हणजे हा जो पेपर दोन आहे, पेपर दोनसाठी तुम्हाला नोट्स प्लस पंधराशे प्रश्न, पंधराशे विज्ञानचे प्रश्न तयार केलेले आहेत, जेणेकरून तुमचा एकही मार्क जाणार नाही. बालमानसशास्त्रासाठी सुद्धा नोट्स प्लस पंधराशे एम सी क्यू, म्हणजे विचार करा सायकोलॉजीचे पंधराशे प्रश्न घेतलेले आहेत, त्या पंधराशे प्रश्नाबाहेर जायचं कामच नाही. तर अशा प्रकारे तुमचा अभ्यासक्रम आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे की आपल्याला अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे. ते अभ्यासाचं नियोजन करण्याकरता तुम्हाला तुमचा जो वेळ आहे कमीत कमी सहा तासाचा जर तुम्ही दिला तरी तुमचं त्या ठिकाणी अभ्यासाचं काय नियोजन होऊ शकतं. तर या सहा तास लक्षात ठेवा, या ठिकाणी सहा तास आहेत, आपल्याकडे वेळ आहे अजून मे महिना, जून महिना, जुलै महिना आणि ऑगस्ट महिना. तर मित्रांनो आपल्याकडे नियर अबाउट एकशे वीस दिवस या ठिकाणी कमी जास्त आहेत. किती आहेत? कदाचित जर सप्टेंबरमध्ये गेली तर दहा वीस दिवस अजून आहेत, म्हणजे अजून आपल्याकडे परफेक्ट चार महिने आहेत. या चार महिन्यामध्ये आपल्याला जास्त टेन्शन न घेता, कुठलंही डोक्यावर लोड न ठेवता तुम्हाला चार महिन्याचं विभाजन मी सांगणार आहे. नव्वद दिवसाची पहिली रिव्हिजन आणि शेवटची रिव्हिजन तीस दिवसाची सेकंड रिव्हिजन. जर या ठिकाणी तुम्ही फक्त सहा सहा तास, किती फक्त सहा सहा तास जरी तुम्ही अभ्यास केला तरी तुमची पोस्ट निघू शकते. बाकी ज्या ज्यांच्यासाठी आता या ठिकाणी अभ्यास करणं पॉसिबल नसेल, रिव्हिजन देणं पॉसिबल नसेल, तर त्यांनी कुठलंही टेन्शन न घेता आपण या ठिकाणी ऑलरेडी आपली बॅच सुरू केलेली आहे. काय केलेली आहे? आपण ऑलरेडी बॅच सुरू केलेली आहे. बॅचमध्ये तुम्हाला मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, सामाजिक शास्त्र, विज्ञान आणि तुमचं बालमानसशास्त्र या सगळ्या विषयाचे लेक्चर्स हे लाईव्ह स्वरूपात तसंच रेकॉर्डेड स्वरूपात सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत. कारण की सर्वजण या ठिकाणी जॉब करत आहेत, तुम्ही आहे त्यावेळेस जॉब लेक्चर बघू शकत नाही, नंतर मात्र तुमच्या टाईमनुसार तुम्ही एक लेक्चर किती वेळा बघू शकता. अशी ऑनलाईन बॅच या ठिकाणी आपण काय सुरू केलेली आहे, ती ऑनलाईन बॅचसुद्धा या ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकता. तर तो सुद्धा तुम्हाला ज्या बॅचचं वैशिष्ट्य थोडक्यात सांगायचं तर फ्रीमध्ये ई बुक दिलेलं आहे, डिजिटल बोर्डवर क्लास आहे, सर्व विषयाचे लेक्चर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहेत. तुम्हाला पेपर वनची टेस्ट सिरीज वेगळी आहे, पेपर टूची वेगळी, पेपर टूमध्ये सायन्सची वेगळी आणि सामाजिक शास्त्राची वेगळी आहे. सगळ्या बॅचेसची फी आपली एकच आहे. आपली फी वेगळी आहे का? नाही. जुन्या प्रश्नपत्रिका वीस या ठिकाणी सर्व बॅचेसची फीस फक्त तुमची आणि फक्त दोन हजार रुपये या ठिकाणी फीस आहे की जेणेकरून तुम्ही पेपर वन द्या किंवा पेपर टू द्या, सगळी तयारी एका याच्यामध्ये तुमची घेण्यात आलेली आहे. बाकी या ठिकाणी आता आपल्याला अभ्यासाचं नियोजन जर या ठिकाणी म्हटलं तर तुम्हाला सिम्पली किती नव्वद दिवसाची पहिली रिव्हिजन आणि तीस दिवसाची दुसरी रिव्हिजन. आता नव्वद दिवसामध्ये आपल्याला करायचं काय, तर या ठिकाणी पहिलं रिव्हिजनचं सांगतो, सेकंड रिव्हिजन आपण नंतरच्या एखाद्या लेक्चरमध्ये सांगूया. तत्पूर्वी ज्यांना बॅचेसबद्दल चौकशी करायची असेल ते ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या क्रमांकावर काय करू शकतात, संपर्क करू शकतात. तर लक्षात ठेवा या ठिकाणी दररोज तुम्हाला सहा तास अभ्यास करायचा आहे. सहा तासामध्ये तुमचे दोन दोन तासाचे तुम्ही तुमच्या दिवसाचे तीन भाग पाडायचे आहेत. पहिला दोन तासाचा भाग, दुसरा दोन तासाचा स्लॉट आणि तिसरा दोन तासाचा स्लॉट. म्हणजे एका दिवशी तुम्हाला तीन वेळ तीन विषयाचा अभ्यास करायचा आहे. किती विषयाचा? तीन विषयाचा अभ्यास करायचा आहे. पहिल्या भागामध्ये आता हा पहिला भाग कोणाचा वेगवेगळा असू शकतो, कोणाचा पहिला भाग संध्याकाळी चार ते सहा असू शकतो, जो सकाळी शाळेत जात असेल कदाचित एखादा सहाला शाळेतून येत असेल तर सहा ते आठ असू शकतो.
कोणाचा सकाळी चार ते सहा अभ्यास करून जाऊ शकतो. म्हणजे प्रत्येकाचे वेगवेगळे असू शकतात. मात्र हे दोन तास, हे दोन तास आणि हे दोन तास, सहा तासामध्ये तुम्ही कोणतीही पोस्ट मिळवू शकता. तर या ठिकाणी तुम्ही सोबत मराठी आणि इंग्रजीचा सोबत अभ्यास करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला गणित आणि बालमानसशास्त्र या विषयाचा अभ्यास करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला सामाजिक शास्त्राचा अभ्यास करायचा आहे. कोणता? सामाजिक शास्त्र किंवा ज्याला तुम्ही परिसर अभ्यास म्हणता त्या परिसर अभ्यासाचा अभ्यास करायचा आहे. म्हणजे या ठिकाणी सोबत सोबत आता मराठीचा विचार केला तर तीस चॅप्टर, इंग्रजीचे तीस चॅप्टर, साठ चॅप्टरचा अभ्यास करायचा आहे तुम्हाला नव्वद दिवसामध्ये. म्हणजे काही चॅप्टर तुमचे एका दिवसात अभ्यास होईल, काही चॅप्टरला तुम्हाला दोन दिवस लागतील. तर याच्यासोबत सोबत तुम्हाला दर रविवारी काय कर, तसंच गणिताचं तीस दिवस तीस चॅप्टर, बालमानसशास्त्राचे तर या ठिकाणी बारा पण बारा चॅप्टर आहेत, तर या ठिकाणी तीस दिवसामध्ये बालमानसशास्त्राचे चॅप्टर, तरीसुद्धा या ठिकाणी तुमचा साठ दिवसामध्ये अभ्यास होतो. जेणेकरून आता उरलेल्या तीस दिवसामध्ये त्या विषयाचे प्रश्नसंच सोडवायचे आहेत. आता या ठिकाणी डबल अकॅडमीला बालमानसशास्त्राचे पंधराशे प्रश्न दिलेले आहेत ते सोडवा, गणिताचे सुद्धा पंधराशे प्रश्न दिलेले आहेत ते सोडवा, जेणेकरून तुमचं परफेक्ट नियोजन या ठिकाणी फक्त दोन दोन तास, जास्त वेळ द्यायचा आहे का नाही. सामाजिक शास्त्राला सुद्धा या ठिकाणी सामाजिक शास्त्र किंवा परिसर अभ्यास दोन दोन तास या ठिकाणी तुम्हाला द्यायचे. त्याच्यासोबत जेवढे जुन्या प्रश्नपत्रिका आहेत यावेळेस जुन्या प्रश्नपत्रिका सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर तरीसुद्धा या ठिकाणी वेळ उरत असेल तुम्हाला तर सराव प्रश्नपत्रिकेवर जास्त भर द्यायचा आहे, कारण की आतापर्यंत ज्यांनी सराव पेपर दिले नाहीत त्यांचा जो रिझल्ट आहे तो चांगला आलेला नाही. त्यासाठी तुम्हाला बेटर आहे की सराव प्रश्नपत्रिकेचा जास्तीत जास्त सराव करा आणि जास्तीत जास्त गुण त्या ठिकाणी मिळवा. तर अशा तऱ्हेने जर तुम्ही तुमचा अभ्यासक्रम केला तर तुमचं नव्वद दिवसामध्ये पहिली रिव्हिजन एकदम बिनधास्त होते, कुठलंही टेन्शन, घाई गडबड न करता, कोणतीही घाई नाही, कोणतीही गडबड नाही. या ठिकाणी आपण चार महिन्याच्या बॅचेस ऑलरेडी सुरूच आहेत. आपल्या चार महिन्याच्या बॅचेसची फी अशी जास्त न घेता फक्त पंचवीसशे रुपये आपली फीस आहे पेपर वन आणि पेपर दोनची. तर ती बॅच तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता. विशेषतः तुम्हाला सर्व विषयाचे लेक्चर अवेलेबल केलेले आहेत, अन्यथा तुम्हाला या मार्गानं तुम्ही काय करू शकता, अभ्यास करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. काही प्रश्न असतील तर माझा नंबर तुम्हाला दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही बिनधास्त कॉल करून माहिती घेऊ शकता. धन्यवाद.